दादा, रात्री चोरी झाली समजतंय, नेमकी काय काय गेले चोरीला, कुठं लोकेशन काय आहे?
लोकेशन म्हणजे सकाळी मी 7 वाजता ज्यावेळेस डेअरी खोलायला आलो त्यावेळेस मला हे टाळा वगैरे तोडलेला वगैरे दिसला, दरवाजा उघडा होता, म्हणून मी आतमध्ये जाऊन बघितलं तर आतमध्ये सर्व याचे ॲल्युमिनियमचे can 10 होते आमचे, बॅटरी व वजन काटा, तुम्हाला कॅल्क्युलेटर, असे रोख कॅश वगैरे होते आतमध्ये 6,000 रुपये, परत माप वगैरे बादली वगैरे सगळं चोरीला गेलं. बघितलं अस्ताव्यस्त पडलेलं होतं सगळं इकडे इकडं सामान सगळं.
साधारणतः किती रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेलाय?
साधारणतः जवळजवळ आमचं 1 लाखापर्यंत गेलेले आहे सगळे.
1 लाखापर्यंत चोरी झाली. काय संशयित वाटतात का, कसे आले असतील, गाडींचं काय?
आता संशय म्हणजे तर गाडीत म्हणजे वरती 4 व्हीलर गाडी आलेली दिसते, त्याची निशाणी दिसते, पण आता संशयित आता असं काय सांगता येत नाही आम्हाला नक्की कोण आहेत काय.
फोर व्हीलरच्या मागे
नक्की कोणी सांगताय? पोलिसांशी काय संपर्क केलाय का?
पोलिसांशी आता आम्ही बघितल्यानंतर संपर्क केलेला आहे, आम्ही त्यांना फोनवर कळवलेले आहे, तर ते येणार आहे तिकडे, नाही तर मग आम्हाला जावं लागेल कंप्लेंट वगैरे द्यायला त्यांच्याकडे.
अशा चोऱ्या वारंवार या ठिकाणी घडतात, नेमके काय उपाययोजना केल्या पाहिजेत, काय दृष्टिकोनातून?
उपाययोजना म्हणजे आता इथे ही डेअरी म्हणजे आमच्या घरापासून थोडीशी वेळ जरा लांब अंतरावर येतं, पण असं आता आत्तापर्यंत कधीच झालं नव्हतं. आता एक हां, डेअरीवर तर कधीच झालं नव्हतं आणि आजूबाजूला पण असं नव्हतं झालेलं कधी.
डेअरीवरती नव्हतं झालं आमच्या.
पण नेमकी आता इथे आता जाणं पब्लिक जातं येते सगळं, त्यामुळे कोणाला संशय घ्यावा आम्हाला काय करावं.
बरोबर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.